मराठीमध्ये विषयांचे वैविध्य बघायला मिळतं, त्यामुळे मराठी चित्रपट अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिवल्समध्ये चमकदार कामगिरी करताना दिसतात. आता एक नवीन मराठी चित्रपट येऊ घातला आहे, ज्याचं नावच आहे vishay hard. हा एक युथ सेंट्रिक सिनेमा असून यातून तरुणाईच्या समस्या मांडण्यात आल्या आहेत. नवोदित अभिनेता sumit या चित्रपटातून पदार्पण करीत असून सुस्वरूप आणि प्रतिभावान अभिनेत्री parn pethe त्याच्यासोबत दिसेल. चल चल पळ पळ कोण पळते पुढे असं म्हणत दिसणारं vishay hard चित्रपटाचं मोशन पोस्टर नुकतंच रिलीज करण्यात आलं आहे. विषय हार्डमधून ग्रामीण आणि शहरी या दोन्ही प्रकारच्या प्रेक्षकांचे मनोरंजन होईल हा प्रयत्न दिग्दर्शकानं केला आहे. यातील कंटेंट फ्रेश असून मोशन पोस्टरमध्ये एका रस्त्यावर एका मागोमाग एक धावणारी माणसं दिसत आहेत आणि चित्रपटाचं शीर्षक येण्या अगोदरच सर्वात पुढे असलेल्या बाईकवर एक तरुण जोडपं बसलेलं दिसत आहे आणि पुढे पुढे रस्ता बंद आहे असं लिहिलेला फलक दिसतो आहे. राज्यातील आणि ग्रामीण शहरी भागातील राजकारण आणि त्यात भरडला जाणारा आजचा युवक यातून निर्माण होणारा संघर्ष चित्रपटातून अधोरेखित होईल. vishay hard या चित्रपटाची निर्मिती बर्ड बॉय एंटरटेनमेंट आणि कोल्हापूर टॉकीज यांनी केली असून निर्माते आहेत गीतांजली सर्जेराव पाटील, सर्जेराव बाबुराव पाटील आणि sumit पाटील. चित्रपटाचं दिग्दर्शन करणाऱ्या sumit यांनीच कथा लिहिली आहे. चित्रपटाची पटकथा व संवाद लेखन दिग्दर्शक sumit आणि दीपक भिकाजी माडकेर यांनी केलेलं असून नंदकुमार गोरुले, सुदर्शन खोत, साहिल कुलकर्णी, sumit पाटील, रिषभ पाटील, विशाल सदाफुले यांच्या शब्दांना संगीतबद्ध केला आहे साहिल कुलकर्णी यांनी. parn pethe आणि sumit या नव्या कोऱ्या जोडीसोबत हसन शेख, नितीन कुलकर्णी, विपिन बोराटे, प्रताप सोनाळे, भूमी पाटील, चैत्राली इनामदार, आनंद बल्लाळ आदी कलावंत ही महत्त्वपूर्ण भूमिका दिसून येतील. येत्या जुलैमध्ये vishay hard हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तरी प्रेक्षकांनी नक्कीच या नव्या फ्रेश कंटेंटचा आस्वाद घ्यावा. थिएटरमध्ये जाऊन परिवारासहित हा चित्रपट नक्की पाहावा.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.